नमस्ते मित्रांनो, माझं नाव सचिन सुखदेव गाडेकर आणि निवडणुकीसाठी उमेदवार उभे आहेत तर संस्थापक आहेत आणि विषय जरा गंभीर असल्यामुळे मी आज इथे तुमच्याशी बोलणार आहे आणि याच्या माध्यमातून तुम्हाला जो विचार करायचा आहे तो तुम्ही ठरवायचा आहे की कशा पद्धतीने तुम्ही उमेदवाराला निवडून देणार. मी फक्त माझी मांडणी करतो तुमच्यासमोर. तर मी येवला येथे दराडेंच्या संस्थेमध्ये 10 वर्ष काम केलं आहे आणि जसं तुम्ही सगळ्यांना माहीतच असेल की केस जी आहे दराडेंच्या संस्थेवर सुरू आहे. मी केस केलेली आहे माझ्या स्वतःच्या नावाने. मी शिक्षक होतो आणि पगार नव्हता पुरेसा तिथे, पगार नियमानुसार नव्हता आणि बऱ्याचशा अनियमितता होत्या तिथे. त्याविरोधात आपण बोललो आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण तिथे माझ्याकडनं बळजबरीने जबरदस्तीने जीवाची धमकी देऊन राजीनामाही घेतला गेला होता. अशा बऱ्याच घटना घडल्या आणि ह्या सगळ्या गोष्टींनंतर आपण लढा देत उभं राहून आपला स्वतःला न्याय मिळवला. तर या सगळ्या गोष्टींमध्ये अनियमितता होती की बोगस शिक्षक होते. जसं त्या संस्थेमध्ये माझी बहीण स्नेहल गाडेकर हिचं एक शिक्षक म्हणून नाव दाखवलं होतं. त्यावेळेस ती MVP कॉलेजला शिकायला होती आणि अशा परिस्थितीत जेव्हा माहिती अधिकाराचे अर्ज टाकले मी आणि माहिती अधिकारामधनं मला समजलं की ह्या अनियमिततांमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, तसं बोगस शिक्षक दाखवलेले आहेत आणि ह्या सगळ्या अनियमिततांमध्ये तुम्ही सगळ्यांनी त्याचा इतिहास जर काढला सगळ्या संस्थाचालकांचा किंवा उमेदवारांचा, तर तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने उमेदवार निवडावा. जसं भ्रष्टाचाराचे आरोप असलेला उमेदवार किंवा खुनाचे आरोप असलेला उमेदवार आपण निवडावा का, तर याच्यावर विचार व्हावा. शिक्षक हा इंटेलेक्च्युअल पर्सन असतो, ज्याला ज्ञान असतं आणि तो समाजाला एक दिशा देतो. जर अशा पद्धतीने बोगस शिक्षक, बोगस पगार आणि सर्व गोष्टी नियम धाब्यावर धरून चुकीची शपथपत्रे देऊन जर संस्था उभ्या राहत असतील आणि त्या संस्था चालकांना जर लोक मतदान करत असतील तर अतिशय वाईट गोष्ट आहे ही. आणि याच्यामध्ये जो विषय आहे स्कॉलरशिप जे आहे, स्कॉलरशिपमध्येही बऱ्याच ठिकाणी अनियमितता आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये स्कॉलरशिपमध्ये जी अनियमितता आहे ती कशा पद्धतीने आहे, तर एकाच वर्गाच्या एकाच वर्षाच्या दोन दोन वेळेसही स्कॉलरशिप निघालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या विषय जो आहे न्यायपालिकेच्या अधीन आहे, त्यामुळे त्यावर मी जास्त बोलत नाही. या सगळ्या गोष्टींचा कॉग्निझन्स शिक्षक मतदार करतील का, घेतील का, आणि हे माझ्या जे बोलण्याची कळकळ आहे ही कळकळ शिक्षकांना समजेल का, हा माझ्यासाठी गंभीर मुद्दा आहे. तर ह्या सगळ्या माहितीचा योग्य वापर करून आणि जसं मी मागच्या निवडणुकीलाही बोललो होतो की लोकांनी पैठणी घेतली, म्हणजे सो कॉल्ड प्रतिष्ठित जे प्रोफेसर आहेत, जे सगळ्या गोष्टी आहेत, जे प्रिन्सिपल्स आहेत, अशा सगळ्यांनी त्या याचा स्वीकार केला, पैठणीचा पैशांचा स्वीकार केला. तर हे जे प्रकार आहेत हे शिक्षकांच्या बाबत, एक अशिक्षित व्यक्तीच्या बाबत आपण समजू शकतो की त्यांनी तो घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही करायचं ते केलं. पण शिक्षकांनी हे सगळं गोष्टी करणं, पैसे घेऊन मतदान करणं, हे माझ्या हिशोबाने देशद्रोहाचं काम आहे. तर ते प्रत्येकाने विचार करावा, चांगला उमेदवार निवडावा. अपक्ष उमेदवार असला तरी चालेल, ते मत वाया जात नसतं, कोणतंच मत वाया जात नसतं, हे तुम्ही थोडंसं समजून घ्या आणि त्या पद्धतीने योग्य उमेदवार निवडून द्या. मित्रांनो, मला याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मांडायच्या आहेत. जसं शिक्षक आमदार जे आहे, जोही प्रतिनिधी उभा आहे, त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी की किमान वेतन जे आहे शिक्षकांसाठी हे किती असावं, तर ते किमान 25,000च्या वरती असावं किमान वेतन. आणि शिपायासाठी ते किती असावं, तर 18,000पर्यंत ते 20,000पर्यंत असावं, म्हणजे किमान वेतन. आणि शिक्षण सेवक जो प्रकार आहे हा माझ्या हिशोबाने ही थट्टा केली जाते शिक्षकांची. तर हाही माझा विषय महत्त्वाचा आहे की तुम्ही शिक्षण सेवक हे पद, ही जी पद्धत आहे ही बंद करावी आणि त्याच्यामध्ये त्या शिक्षकांना किमान तुम्ही शिक्षण सेवक जरी ठेवलं तरी तो किमान वेतन आयोग त्याच्यावर लागू व्हावा आणि त्याला किमान 25,000 वेतन मिळावं. त्यानंतर आशा वर्कर्स ज्या आहेत, ज्या काम करतात, ज्या लहान भारताला घडवण्याचं काम करतात, त्यांचाही पगार हा 6,000 असणं, 5,000 असणं हे शासनच शासनाचं नियम तोडतं आहे, शासनच लोकांमध्ये भेदभाव करतं आहे हे दिसतं आहे. तर त्या उमेदवाराने ह्याचीही मांडणी करावी की त्यांनाही किमान वेतन एक 18 ते 20,000 रुपये मिळावं, तेव्हा त्यांच्या पदाला तो न्याय मिळेल. मी एक शिक्षक या नात्याने आज समाजाला, शिक्षक समाजाला जो भरकटलेला आहे त्याला एक आवाहन करत आहे की तुम्ही उमेदवार भलेही अपक्ष असला तरी चालेल, पण योग्य उमेदवार जो चांगल्या रीतीने सगळ्यांना वागवतो, समजून घेतो, असा उमेदवार तुम्ही निवडावा, हे माझं म्हणणं आहे. जय हिंद.